नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सुट्टीच्या दिवशी पूर्ण स्वयंपाक करायचा जर कंटाळा आला ना तर फक्त तीसच मिनिटात अशी पावभाजी नक्की करून पहा. तर त्यासाठी पाच मीडियम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बटाट्याची साल पील करून घेतली, मोठं मोठं जे कट करून घ्यायचं. पावभाजी बनवण्यासाठी बाकीच्या भाज्या जर कमी असतील ना तर नेहमीपेक्षा एक ते दोन बटाटे जास्त वापरायचे. तर या पद्धतीने सगळे बटाटे मोठे मोठेच कट करून घेतले. कुकरमध्येच हे मी शिजवून घेणार आहे, त्यामुळे बटाटे कुकरमध्येच काढून घेतले. फ्लॉवरसुद्धा मोठा मोठाच कट करून घ्यायचा. पाच मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले होते, वाटीभर फ्लॉवर घेतलेला आहे. फ्लॉवरसुद्धा कुकरमध्येच काढून घेतला. अर्धी ते पाऊण वाटी वाटाणा घेतलेला आहे. इथे मी फ्रोझन वाटाणा वापरलेला आहे. तीन भाज्या इथे फक्त मी वापरलेल्या आहेत. यामध्येच गाजर आणि बीटसुद्धा वापरू शकता. दोन वेळा हे सगळं स्वच्छ धुवून घेतलं. यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलं, थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. पाणी जास्त वापरायचं नाही, थोडंसंच पाणी घ्यायचं. कुकरला लो टू मीडियम फ्लेमवरती फक्त एक शिट्टी करून घ्यायची. एक शिट्टी होऊन कुकर थंड होतोय तोपर्यंत बाकीची तयारीसुद्धा करून घेऊयात. पावभाजीसाठी अगदी बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. तर त्यासाठी चार मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आता कांदा आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. चॉपर असेल तर चॉपरने सुद्धा चॉप करून घेऊ शकता किंवा या पद्धतीने सुरीनेच अगदी बारीक बारीक कट करून घेऊ शकता. कांदा जितका बारीक चिरलेला असेल ना भाजीसुद्धा तितकी चांगली मिळून येते. दोन मीडियम आकाराचे टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, हे सुद्धा बारीक चिरून घ्यायचे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच आलं घेतलेलं होतं, हे सुद्धा मिक्सरला लावून याची बारीक पेस्ट करून घेतली. यामध्ये मी ढोबळी मिरची वापरलेली नाही, पण ढोबळी मिरची वापरणार असाल तर कुकरमध्ये न शिजवता बारीक कट करून किंवा खिसून घ्यायची आणि तेलामध्ये थोडा वेळ परतून घ्यायची. यामुळे पावभाजीला मस्त चव येते. तर आता ही सगळी तयारी करून झालेली आहे, लगेचच पावभाजी करायला घेऊयात. त्यासाठी एका भांड्यामध्ये दोन चमचे तूप घेतलेलं आहे, तुपाऐवजी बटरसुद्धा वापरू शकता. यामध्येच चार चमचे तेल घेतलं, हे चांगलं गरम करून घ्यायचं. चांगलं गरम झाल्यानंतर सुरुवातीला यामध्ये कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. अगदी बारीक चिरलेला जर कांदा असेल ना परतायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. लगेचच याचा रंग बदलतो, मस्त ट्रान्सपरंट बनतो आणि आतपर्यंत व्यवस्थित शिजला जातो. लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत कांदा आपल्याला अगदी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, पाच ते सहा मिनिटे कांदा चांगला तेलामध्ये परतून घेतलेला आहे. हलकासा याचा रंग बदललेला आहे आणि ट्रान्सपरंट झालेला आहे. आता यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट ॲड केली. आलं आणि लसूणसुद्धा आपल्याला तेलावरती चांगलं परतून घ्यायचं आहे. याचा कच्चा फ्लेवर पूर्णपणे निघून जायला हवा. तर पुन्हा पाच ते सहा मिनिटे हे सगळं चांगलं परतून घेतलं. आता यामध्ये चिरून घेतलेला सगळा टोमॅटो ॲड केला. आता टोमॅटो तेलामध्ये मऊ शिजेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. टोमॅटोचा सुद्धा कच्चा फ्लेवर पूर्णपणे निघून जायला पाहिजे. तर पुन्हा पाच ते सहा मिनिटे टोमॅटोसुद्धा चांगला परतून घेतला.
हा मसाला जितका चांगला परतला जाईल ना तेलामध्ये तितकाच चांगला पावभाजीला फ्लेवर येतो. या भांड्यावरती मी झाकण ठेवलेलं आहे. टोमॅटो मऊ शिजेपर्यंत हे शिजवून घ्यायचं. तर हे पहा, पाच मिनिटानंतर हे सगळं आता मऊ शिजलेलं आहे. याला आता तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. बाकीचे मसालेसुद्धा ॲड करूयात. तीन चमचे पावभाजीचा मसाला घेतलेला आहे. दोन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. काश्मीरी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. झणझणीत पावभाजी हवी असेल तर एखादा चमचा लाल तिखट वाढवू शकता. आता हा मसालासुद्धा चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. काश्मीरी लाल तिखट वापरलं ना पावभाजीला रंगसुद्धा खूप छान येतो. इथे मला ते लाल तिखट मिळालं नाही म्हणून मी साठवणीचंच वापरलेलं आहे. आता कुकरसुद्धा थोडासा थंड झालेला आहे. याचं झाकण काढून घेतलं. मसाला चांगला परतून होतोय तोपर्यंत या भाज्यासुद्धा मॅश करून घेऊयात. तर हे पहा, एका शिट्टीनंतर कुकर पूर्णपणे थंड झाला, याला चांगली वाफ मिळाली, त्यामुळे भाज्यासुद्धा आतपर्यंत व्यवस्थित शिजलेल्या आहेत. हे सगळं मॅश करून घेतलं. मसाल्याला चांगलं तेलसुद्धा आता सुटलेलं आहे. यामध्ये या मॅश करून घेतलेल्या भाज्या घातल्या, सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. थोडंसं हे दाटसर वाटत होतं त्यामुळे कुकरमध्येच मी थोडंसं पाणी घेतलं आणि यामध्ये ॲड केलं. अगदी झटपट अशी ही पावभाजी बनवून तयार झालेली आहे. यामध्ये वापरल्या जाणाऱ्या सगळ्या भाज्या जर घरी नसतील ना तर फक्त एवढ्याच भाज्या वापरून ही पावभाजीसुद्धा चवीला खूप छान बनते. चवीपुरतं यामध्ये मीठ घातलं, पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं. आता यावरती झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटे शिजवून घेतलं. म्हणजे यातला मसालासुद्धा चांगला शिजला जातो, भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स होतो. ही भाजी तयार झाल्यानंतर सुद्धा यावरती दोन ते तीन चमचे तूप ॲड करू शकता किंवा बटरसुद्धा ॲड करू शकता. अगदी झटपट अशी ही झणझणीत पावभाजी बनवून तयार झालेली आहे. संपूर्ण स्वयंपाक करायचा जर कंटाळा आला असेल किंवा घरी मोजक्याच भाज्या असतील तर या पद्धतीने ही पावभाजी नक्की करून पहा. लादी पाव इकडे मला मिळालेलं नाही त्यामुळे मी ब्रेडसोबत हे सर्व केलेलं आहे.